अनंत कोटी ब्रह्मांड नायक सच्चिदानंद सद्गुरू राजाधिराज योगीराज मायणी निवासिनी श्री संत सद्गुरू मातोश्री सरुताई माता की जय. श्री गुरुदेव दत्त. मातोश्री सरुताई माऊलींच्या रथयात्रेचा उत्सव आता पोहोचला आहे त्या क्षणांकडे, जिथे भक्तीच्या लयीत, कलांच्या तालात आणि श्रद्धेच्या भावनेत शहर एकत्र न्हावून निघतं. सुरुवात झाली दमदार ढोल ताशांच्या निनादातून. प्रत्येक ठेक्यावर जमाव उसळून उठला. धनगरी डोरांच्या प्रखर तालावर कलाकारांनी ज्या तल्लीनतेने वादन केलं, ते जणू माऊलींच्या चरणी अर्पण केलेलं जिवंत यज्ञच. विद्यार्थ्यांच्या झांज पथकाने भक्तीचा नाद आणखी तीव्र केला. लहान हातातील झांजा, पण प्रचंड मोठी श्रद्धा. प्रत्येक झंकारात भक्तीचा तेजस्वी प्रकाश चमकत होता. हत्ती, उंट आणि घोड्यांच्या सजवलेल्या मिरवणुकीने या उत्सवात राजसी भव्यता निर्माण केली. त्यांची पावलं जणू दिव्य मार्ग उजळत होती. लोकांचा उत्साह, कलाकारांची ऊर्जा आणि माऊलींची अखंड कृपा या तिन्हीच्या संगमामुळे रथयात्रेला एक अद्वितीय तेज प्राप्त झालं.
हलगी पथकांच्या जोशात संपूर्ण मार्ग दुमदुमत होता. त्या तालावर चालणारी मिरवणूक माऊलींच्या वैभवाचे प्रतीक ठरत होती. आणि अशा ह्या भक्तिमय जल्लोषात माऊलींचा रथ हळूहळू संध्याकाळच्या प्रकाशात मठाकडे परतू लागला. पुढील भागात पाहू रथ रात्री मठात पोहोचल्यानंतरचा पवित्र पूजाविधी, मंगल आरतीचा दिव्य सोहळा. तोपर्यंत मातोश्री सरुताई माऊली की जय.